नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग एकदम खास आहे. तर खास एवढ्यासाठी आहेच, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेलच. सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर त्यांच्यासाठी माझी ओळख सांगतो मित्रांनो. तर माझं नाव स्वप्नील गोरिवले, मी कोकणातलाच मित्रांनो, गाव कोकरे. आपलं बालपण पूर्ण कोकणातच गेलं आहे. आणि आता कसं मित्रांनो, जबाबदाऱ्या वाढत जातात तसं आपले परिस्थितीसुद्धा बदलावी लागते आणि त्यासाठी आपण आता मुंबईला आलो आहे. तर आपल्या चॅनलवरती मित्रांनो कोकणची लोककला नमन, कोकणचे व्हिडिओ असतील, कोकणातील सण असे सर्व व्हिडिओ असतील आणि मुंबईमध्ये तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ, फॅमिली ब्लॉग किंवा आपण कुठे फिरायला गेलो त्याचे ब्लॉग असतात. तर मित्रांनो, नक्की आपल्या व्हिडिओला असा सपोर्ट करत राहा आणि असाच प्रतिसाद नक्की राहू द्या अशी मी अपेक्षा करतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग बनवण्यासाठी एवढाच हेतू होता की आपल्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि ते तुमच्यामुळे झालेत मित्रांनो. त्यासाठी तुमचं पहिलं मी धन्यवाद मानतो. आणि मित्रांनो, जे 1000 सबस्क्रायबर झालेत त्याच्या मागे खूप मेहनत आहे आणि ती मेहनत करूनच ते 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि त्यासाठी तुमचे मी पहिले धन्यवाद मानतो. तुमच्यामुळे हे शक्य झालं. आणि मित्रांनो, असं जेव्हा सबस्क्रायबर वाढत जातात तेव्हा आपल्याला व्हिडिओ बनवायला सुद्धा मजा येते, एक वेगळीच एनर्जी येते. आणि तुम्हीच ज्या पद्धतीने व्हिडिओ आपले बघता आणि त्याच अपेक्षेने आपण सुद्धा व्हिडिओ करतो आणि आता करत राहू यापुढे सुद्धा. आणि मित्रांनो, तुमचासुद्धा एवढा प्रतिसाद आपल्याला लागतो, त्यामुळेच एवढे व्हिडिओ व्हायरल होतात. आणि मित्रांनो, मी तुमचे धन्यवाद मानतो. आणि मित्रांनो, कसं आहे, आपण जॉब करतो, त्यासाठी आपल्याला रेग्युलर व्हिडिओ टाकता नाही येत. तर आपण रेग्युलर व्हिडिओ टाकायचा प्रयत्नसुद्धा करू, नक्कीच टाईम काढून आपलं व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. आणि मित्रांनो, आता तुम्हाला माहीतच आहे, कोकणात जोरदार शिमग्याची तयारी चालूसुद्धा झालेली आहे. तर आपल्याला कोकणातील व्हिडिओ जे शिमग्याचे आहेत ते तुम्हाला बघायला भेटतीलच आपल्या चॅनलवरती. आणि नक्कीच प्रतिसाद चांगला द्या आणि सपोर्ट करा. आणि कोणी सबस्क्रायबर नसेल केलं तर subscribe करा, लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो, आता आपण इथेच थांबूयात.
तर मित्रांनो, तुमच्यामुळे हे सर्व शक्य झालं आहे मला, कारण का तुमचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. कारण का सपोर्ट नसेल तर व्हिडिओ आपले चालणारच नाहीत. तर त्यासाठी मित्रांनो तुमचा सपोर्ट खूप जास्त गरजेचा आहे आणि असाच सपोर्ट करत राहा. आणि आपला हा छोटासा ब्लॉग आपण इथं आता संपवतोय आणि पुन्हा एकदा धन्यवाद देऊन तुमचे मी आभार मानतोय आणि असाच सपोर्ट करत राहा. मित्रांनो, कोणी नवीन असाल तर नक्की subscribe करा आणि आपले व्हिडिओ आवडीने बघा. मित्रांनो धन्यवाद पुन्हा एकदा. आपण ब्लॉग आता संपूया इथे. चला, बाय बाय.